श्री स्वामी समर्थ. सोनाली ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. ताई म्हणतात, स्वामी भक्तांनो, मी गेल्या 5 वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. स्वामींनी खूप छोटे मोठे असंख्य अनुभव दिले. त्यातील एक छोटासा अनुभव तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. स्वामींकडे खूप दिवसाची प्रचिती मागत होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती द्या. माझे मिस्टर गेल्यानंतर मला कुणाचाही आधार नव्हता. माझ्या 2 मुलांकडे तुम्ही बघता आहात याची प्रचिती स्वामी मला द्या. त्या दिवशी अक्षरशः मी तारक मंत्र म्हणत होते आणि माझ्या अंगावरती शहारे उभे राहत होते. जणू काय स्वामी महाराज आले होते आणि बसले होते असं मला वाटत होतं. स्वामींपुढचं फूल खाली पडले आणि दिव्यामध्ये अक्षरशः असे खूप छान प्रतिमा तयार झाली की एक झाड आहे, त्या झाडावरती स्वामींची पालखी बसलेली आहे असं दिसू लागलं. त्यावेळेस मला खूप छान वाटलं की नाही, खरंच स्वामी महाराज माझ्यासोबत आहे, माझ्या मुलांसोबत आहे. हा छोटासा अनुभव स्वामींनी देऊन माझं जीवन धन्य केलं. आता मला कसलीही भीती नाही, असा हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ.